दात पाय रे बतू. ओ ओ होय होय, जायची कट कट लयच बेकार काम आहे इथं पाहिल्याच. मित्रांनो, ह्या जोडीचा आता व्यवहार आहे चालू आहे इथे.
काय म्हणणं बस तुमचं
माळवा जोडी आहे.
मी काहीच नाही बोलणार.
काय म्हणणं आहे तुम्ही बोला.
मी काय मला वाटतं
तुमचं काय म्हणणं आहे मला बोल.
इथं द्या, इथं द्या वाटतं.
नाही नाही, कुठे घ्यायचे फायनलला?
व्यवहार करायचाच नाही. दोन शब्द सांगा मला, इथं बोला.
लय फरक.
तुम्हीच फरक केलाय, मी नाही केला.
ही जोड दिली त्याच्यामुळे तुम्हाला कसं वाटतंय का?
हा, त्याच्यामुळे तुम्ही तसं करताय, मी नाही करीत.
हे बेल्ह्याचे व्यापारी आहे आणि यांना ही जोड द्यायची.
बेल्याच्या व्यापारी.
आपण त्यांच्याकडून कायम वासरू आणतो आणि हे बैल त्यांना द्यायचे.
ये.
हा, हे बैल त्यांना द्यायचे, खुशी खुशी द्यायचे.
खुशी खुशी द्यायची.
<laughs>
बरं बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
बोला बोला, तुम्हीच बोला.
तुम्हीच बोला, तुम्ही मागून घ्या शेत.
नाही, तुम्हीच बोला, मी नाही बोलणार. मी नाही बोलणार. तुम्हाला माहिती, तुमच्या पुढे तुम्हाला वाटतं ना तेवढं नका.
इथे घ्या.
तिथं इथं मला नाही ऐकणार का? तुम्हाला कळते सगळ्या गोष्टी.
कुठे नाही, इथे घ्याल नाही ते, इथे घ्याल नाही.
नका नका, एवढं नका.
काल मी इथं सांगितली किंमत विचारून घ्या.
ए आता
हा ये पुढे घे बैला, पुढे घे बैला,
काय करायचं?
मित्रांनो, ह्या जोडीचा व्यवहार आहे.
ये इकडे घे पंजाब. ते मागून आले 55,000ला.
55,000ला मागताय.
हा, आणि सांगितले 85, 85 सांगायचे.
85.
हा, मालकाला खरेदी विचारून घ्या. हा, खरेदी विचारून घ्या आणि मग पैसे द्या.
तोट्यावर द्यायची आज काय नाही.
नाही घेऊन जा, तोट्यावर घेऊन जा तुम्ही.
नाही नाही, नको नको,
त्या बैलांहून भारी बैल आहे, त्या बैलांहून भारी बैल आहे.
उगाच मजा नाही. खुशी खुशी द्यायची. उगाच आलताप शकतो नावाले.
हा क्या ना
नाही गाडी रे.
लाल बी नाही ना फिर, लाल बी नाही ना, नाही लाल बी नाही ना.
बरं, जाऊ द्या एखाद्या, जाऊ द्या, प्रेम देव गांधू बाई तिथं नाही बरं का.
आपण ते देणे नाही नाही ब्याऊ नका, टेन्शन नका घेऊ.
दादा त्यांना कुठे घेऊन चालला? दुबईला.
ते बैल चांगले होते शेठ, एक शिक्क्याची बैल होती, हे लहान मोठे बैल आहे.
कोणते ते घेता का तुम्ही? तुम्हाला इथं देतो मी, त्यांना हे देऊन देतो, इथं देतो तुम्हाला, इथं
कुठं मला इथं नको ते
नाही, हे त्यांना देतो.
दिले बाबाचं. बाबा एवढं लांबून आले का देणार परत डबल असं नाही.
नाही, हे देऊन देतो त्यांना.
हा.
काल बी मी ना हे हेच बोललो होतो.
तुम्हाला इथून इथून मला
बैल अरे माझ्याकडे इथे बी विकता ते, इथे बी विकता.
तुमचे 1 किलो माहिती नाही. आपला छोटा व्यापार ना.
तुम्ही बैल घ्या बोनस टायमाला, छोटा नाही येणार.
काय
आम्ही तरी 2-2 महिने बा खावारतो.
आम्हाला सवय नाही ना 2-2 महिने ठेवायची. एक आठ राहिले का दुसरे आठ डायरेक्ट तोट्यावर देऊन टाक, ठेवायचं नसतं.
घे पुढे घे. आता ते म्हणतात ते दिले, हे देऊन टाका. या पुढे घ्या. बस मागू राहिले आता चालू आहे व्यवहार.
बरोबर.
ते म्हणतात ते दिले, 1.21 ला मागितले होते आम्ही चारी, ते वजा करून ये ते ये रुपयाला द्या असं म्हणतात ते.
हा.
पाव द्यायला नंतर नाही घेत. द्या मग तुम्ही पण द्या.
तुम्ही बैल घ्या. अरे रात्री
रात्री रात्र उद्या दिवस झाला उजाडले.
भरासाठी बैल पाच ना तुम्ही कपास तर आले 45 ला मागून घेतले तरी दिले समोर म्हटलं जाऊ दे बुवा. आणि आता म्हणतो घेऊन टाका म्हटलं नाही.
बरं करायचे का नाही?
सांगायला गण साडे बट्टले हो, सांगायला साडे बट्टले, मग इथंच द्यायचे,
जाणलो यार, घ्यायचे तुम्हाला तिथं विचारतो मी, दिले तर घ्या.
तुला पटतंय का मला सांग. हे बघ तुम्हाला ना,
जाऊ दे, दिले तर घ्या.
इथंच द्यायचे, इथंच द्यायचे.
तुम्हाला 70 ला घ्यायचे, 70 ला घेऊन जाऊ दे.
बैलांमध्ये नुकसान आला मग बोलायचं.
नाही हो.
लो जान दो.
सोड रे बैल, सोड रे बाहेर.
हो शेठ, हो शेठ, तुमच्या नावा आलो आम्ही,
बाळ्या जास्त भुकू नको बर का.
बैल बाहेर सोड.
तुमच्या नावा आलो आम्ही बरं का.
माझ्या अंगावर.
त्याच्या हातात दे.
नाही नाही, मग असं मग माझ्या नाही बरं का त्याला.
हा, जाऊ दे. कोणालाच सांगायचं नाही.
या इकडं,
शेटने 60 मागितले तर 60 देऊन राहिलो.
इकडे या,
हा बोला. हॅलो.
या या पुढे नाव सांगा जरा.
नाव सांगा, तेवढंच दिले सांगा.
अरे इकडे या, इकडे तुमचं बी आलं पाहिजे युट्यूबला. ए दाव खाली सोड.
नाव सांगा भाऊ.
बेल्याहून आले आपल्या नावावर.
बेल. हा.
आता बघा 2 दिले, 2 कमी 70ला.
70ला.
आता हे मागत होते 50,000ला.
50,000.
कितीला?
50.
50ला. हे फक्त 55ला दिलेले.
55ला दे.
कितीला?
55.
55ला. व्यवहार नाही मोडायचा. दिले दिले, दिल्या घरी सुखी राहा. मागा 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 बांधा, चला जाऊ द्या माग.
शेठ फक्त 55 वाटलं.
हा हा हा.
एकच नंबर शेठ, त्यावर क्वालिटी क्वांटिटी.
अरे 2 मिनिटं ऐकून घ्या. आपण 10 आणतो त्यांच्याकडून.
क्वालिटी क्वांटिटी.
हा,
इथं गण आपण 10, 20 हजार, 5 हजार कमवू, पण आपलं 2 बैलांनी दिले तर मग आपलं काय राहिलं?
बरोबर.
अरे ते जेवढे देतील तेवढे घेऊन टाकू आपण, काही विषय नाही.
नाच करती का एव्हाच लागते.
दिले दिले. हा त्यांची बी किंमत आहे ना आपल्याकडे शेटची.
नाच करती का?
वा.